आता 2 ODI नंतर रिव्ह्यू घेऊन.
विवेक राजदानच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर धागे खोल दिए है इंडियन बल्लेबाजों के.
थोडा आगे खोल दिए.
<chuckles> आणि India's problem with the surprise packages.
आणि
<chuckles>
surprise packages continues, be it 2006 Ajantha Mendis, Asia Cup.
मला फक्त एक पॉईंट बोलायचा होता श्रीलंकेच्या बॅटिंग बद्दल. एक फक्त त्यांनी चेंज केला पाहिजे. Kamindu Mendis top of the Avishka फर्नांडोला काढा, कामिंदू मेंडिस घ्या, भानुका राजपक्ष.
थोडा वर गेला पाहिजे का? 2023च्या वर्ल्ड कप पासून मी रोहितचा अप्रोच बघतोय आणि Rohit not at fault as a batsman, not at fault at all. But where is his fault? He is backing wrong players, Ashish.
पण मी सगळ्यात मोठा क्रिटिक आहे श्रेयस अय्यरचा.
हे तुला वाटत नाही?
ऑन कॅमेरा मी सांगतो, त्यानं फक्त फुलर लेंथ बॉलला रीच करून सिक्सर लावतो. हे जे लोक म्हणतात ना की तो स्पिनरला भारी खेळतो, हे ते वानखेडे कधीच टर्निंग पिच नाही.
लॉंगेस्ट सिक्सेस मारतो.
आणि तू जर वानखेडेवर लहानाचा मोठा झाला ना, त्याला म्हणा इनसाइड आउट असा करून एक शॉट खेळ फक्त, तुला बाउन्सर बी जमत नाही. आणि माझं ओपन क्रिटिक आहे श्रेयस अय्यरच्या अगेन्स्ट की तो स्पिनला चांगला खेळत नाही. जे काय
केएलला यार, जी केएलचं मी अंडररेटेड टॅग बघतोय ना आशिष, तो 2014 पासून अंडररेटेड टॅग त्याच्या तोंडावरनं गेलाच नाही.
गेला नाही.
भाई तू कधी परफॉर्म करणार?
ऑल
हा हाय आशिष, आलोय आपण परत 2 ODI नंतर रिव्ह्यू घेऊन.
आहे. विवेक राजदानच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर धागे खोल दिए है इंडियन बल्लेबाजों के.
थोडा आगे खोल दिए. आणि इंडियन बल्लेबाजो के म्हणण्यापेक्षा सबकॉन्टिनेंट क्रिकेट मोर इंटरेस्टिंग बनवले.
<chuckles>
जे आम्ही मागच्या T20 review मध्ये बोलत होतो की subcontinent is becoming more boring now.
आणि India's problem with the surprise packages. <chuckles> <chuckles>
Surprise packages continues, be it 2006 Ajantha Mendis, Asia Cup.
Somewhere around 8, 9, some 2008, 9.
हा 8-9 I think. हा सेम ही गोष्ट झालेली आहे. 2015 मध्ये डेब्यू केलेला प्लेअर 9 वर्ष त्याला कन्सिस्टंटली चान्सेस नाही मिळाले हसरंगामुळे आणि आज येऊन भाई त्यानं धुरळा केलाय.
13 2013 मध्ये सेनानायके वाट लावली आपली.
सेना नाही वाट लावली. अकिला धनंजय बी आठवतोय मला.
जसं <laughs>
I think coming to Sri Lanka ना, असलंकाची कॅप्टन्सी दोन्ही मॅचमध्ये त्याने घेतलेले टॉसचे डिसिजन, कारण त्याला माहिती आहे की फर्स्ट जर इंडियाला बॅटिंग दिली तर मे बी 300 प्लस लागेल बोर्डवर, because there is no fear in the India batting lineup.
स्पॉट ऑन.
ज्यावेळेस टार्गेट येतं त्यावेळेस you have something to deliver.
हां, मला फक्त एक पॉईंट बोलायचा होता श्रीलंकेच्या बॅटिंग बद्दल. एक फक्त त्यांनी चेंज केला पाहिजे. Kamindu Mendis top of the Avishka फर्नांडोला काढा, कामिंदू मेंडिस घ्या, भानुका राजपक्ष.
थोडा वर गेला पाहिजे का? भाई राजपक्षेला का खेळवायला गेले ते?
अरे तो थोडा जरा पॉलिटिकल विषय चाललाय.
हा तो मधा नाही, आउट ऑफ फॉर्म बी गेलता ना तो मध्ये.
तो जरा नाही, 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 तो जरा प्रेसिडेंटच्या फॅमिलीतला आहे ना, महिंद्रा राजपक्षेच्या.
Okay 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 okay.
So त्यामुळं बट तो भाई ह्या टीम मध्ये तो असता आई शपथ.
बट सनत जयसूर्या will काहीतरी करेल. मला असं वाटायला लागलंय की he is active.
नाही, जयसूर्या तर होता आणि तो ज्या काइंडचा प्लेअर होता, मला वाटतंय कुशल परेरा, भानुपक्ष, हे राजपक्षे तो.
हं. हं. राजपक्षे, भानुका राजपक्षे.
भानुका राजपक्षे हे 2 प्लेअर जयसूर्याच्या टर्ममध्ये तरी मला वाटतंय ODI format खेळतील.
खेळतील, खेळतील. आणि
कारण लय व्ह्यूअर्सला माहीत नसेल जयसूर्या कोणत्या कॅलिबरचा प्लेअर होता.
काय अटॅकिंग
हे आताचं T20 cricket सोडून द्या.
हां.
तो ODIच्या क्रिकेटमध्ये तो T20 खेळायचा.
आणि he is one of those few all-rounders ज्याचे ऑलमोस्ट अराउंड ODI मध्ये 300च्या आसपास विकेट्स आहेत. आणि 12,000च्या आसपास रन आहेत त्याच्या ODI मध्ये.
विकेट्स आहेत आणि तेच 10,000 प्लस मी बोलणार होतो.
सॉरी 11,000. हां, सो he is तो अलग लेव्हल आहे भाई. <chuckles>
He was one of the greatest players of world cricket.
Greatest player. हां, एक बरं वाटलं की सबकॉन्टिनेंट टीम थोडं टफ द्यायला लागले आपल्याला.
Tough श्रीलंका जी त्यांची मिडल ऑर्डर ऑलरेडी आधी स्ट्राँग असायची.
म्हणजे हं.
म्हणजे टॉप ऑर्डर ऑलरेडी स्ट्राँग असायची. पण मिडल ऑर्डरसाठी त्यांना कधी असे प्लेयर्सच भेटले नाहीत.
मिळाले नाहीत.
आणि ही जी मिडल ऑर्डर नवीन यंगस्टरची जी आहे, ती मला एकदम चांगली वाटली.
हं. Still I miss DDS Shubham. Dhananjaya de Silva.
DDS तुझा प्लेअर आहे, पण त्याचा यार 23चा कॅम्पेन आठवून मला त्याला बॅक करू वाटेना.
<chuckles> मला वाटतं शुभम बरं ठीक आहे.
पण ठीक आहे.
We will see.
श्रीलंकेची batting we will see.
तो येईल कदाचित.
हां.
हं.
DDS maybe I think out of form होता, त्यामुळेच त्याला बाजूला ठेवले का फिटनेस इश्यू आहे का काय माहिती.
हां, हां. बाजूला काढला. हं, हं.
पण अदर दॅन that श्रीलंकाला एक काय म्हणायचं, एक सिंक सेटअप भेटलाय, की Asalanka as a stable captain, calm and compose.
हं. हं.
दोन्ही मॅचमध्ये तुम्ही बघितलं असेल, Indian bowling was subpar being on the subcontinent pitch.
bowling हं.
Even Washington Sundar B innings ब्रेकमध्ये बोलला की we should have restricted them 20 runs less.
Point.
हा पॉइंट होता.
पॉइंट.
आणि सुंदरनं बरोबर ॲक्चुअली केलं, कारण 220च पिच होतं ते.
हं. हं, हं.
टर्निंग पिच होतं.
हं.
जेवढं यूज पिच होईल त्यावेळेस रन अगेन्स्ट बॉल थोडं अवघड होतं काढायला. So coming back to our inning, 2023च्या world cup पासून मी रोहितचा अप्रोच बघतोय आणि Rohit not at fault as a batsman, not at fault at all. But where is his fault? He is backing wrong players Ashish. हे तुला वाटत नाही का?
I don't think
चुकीच्या प्लेयर्सला बॅकिंग भेटते त्याच्याकडनं.
मला नाही वाटत की त्यानं बॅक केला असं मला वाटत नाही. कारण 6च ODI होत्या. जर त्यानं बॅक नाही, त्याने केलेलं बी असेल, तर जे लेफ्ट हँड राईट हँड कॉम्बिनेशनचा जो विचार केला गंभीरनं, माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही लेफ्ट हँड राईट हँड कॉम्बिनेशनमध्ये आउट ऑफ ब्ल्यू कुणाला पण वर पाठवू शकत नाही ॲज अ बॅट्समन.
बरोबर.
तुम्हाला प्रॉपर लेफ्ट हँडर पाहिजे. जो रिंकू आहे, रिषभ पंत आहे.
रिषभ आहे.
हां.
रनआउटचे चान्सेस अक्षर आणि विराट, अक्षर रोहित, अक्षर गिल ह्यांच्यामध्ये जास्त आहेत.
आणि
कारण
आणि मी I think almost around मी सगळ्यात मोठा क्रिटिक आहे श्रेयस अय्यरचा. ऑन कॅमेरा मी सांगतो. त्यानं फक्त फुलर लेंथ बॉलला रीच करून सिक्सर लावतो. हे जे लोक म्हणतात ना, की तो स्पिनरला भारी खेळतो हे ते.
लॉंगेस्ट सिक्सेस मारतो.
वानखेडे कधीच टर्निंग पिच नाही. आणि तू जर वानखेडेवर लहानपण लहानाचा मोठा झाला ना, त्याला म्हणा इनसाइड आउट असा करून एक शॉट खेळ फक्त. तुला बाउन्सर बी जमत नाही. आणि मग माझं ओपन क्रिटिक आहे श्रेयस अय्यरच्या अगेन्स्ट की तो स्पिनला चांगला खेळत नाही. जे काय सध्या जे वेल नोन जे स्टेटमेंट म्हणलं जातंय की श्रेयस अय्यर is very चांगला प्लेअर आहे.
की स्पिनचा चांगला प्लेअर आहे.
तर माझं ते म्हणणं आहे. आणि KL Rahul he is in shell. भाई तो कधी ब्रेक करणार आहे मला माहित नाही.
केएलला यार, जी केएलचं मी अंडररेटेड टॅग बघतोय ना आशिष, तो 2014 पासून अंडररेटेड टॅग त्याच्या तोंडावरनं गेलाच नाही.
गेला नाही.
भाई तू कधी परफॉर्म करणार? हा, कधी परफॉर्म करणार तू? As a middle order player कधी परफॉर्म करणार? तुला आता स्पॉट दिलेला आहे. वर्ल्ड कपच्या आधी तुझा स्पॉट फिक्स नव्हता, आता तुझा स्पॉट फिक्स आहे टीम मध्ये.
फिक्स झालाय. ॲज अ विकेट कीपर तुला घेतलंय.
टीम तुला बॅक करतीय भाई, why not?
आणि same goes for Shubman Gill.
Same goes for Shubman Gill. भाई
भाई तो ना सेफ व्हायसाठी खेळायला लागलाय. That's it. मला तर एकच म्हणायचं आहे.
दोघांचा अप्रोच आशिष मला सेम वाटतोय की जस्ट टीम मध्ये स्थान टिकवायचंय.
टिकवायचं आहे.
भाई ह्या पॉइंटला Jaiswal any day better choice आहे.
Any day better. आणि Gambhir is doing राईट थिंग्स.
अरे जर आज
तो लेफ्ट राईट लेफ्ट राईट ठेवायचा प्रयत्न करतोय. पण माझं असं म्हणणं आहे की जयस्वाल घ्या तुम्ही ओपनर, रिंकूला मिडल ऑर्डर घ्या किंवा पंत घ्या, बस. आणि एनी डे हार्दिक तुमचा हॅशटॅग 1 ऑलराऊंडर आहे.
बस. आणि नाही नाही, जर तुम्हाला पंतला चान्स द्यायचा नसेल ना, बिनभरवशाचा वाटत असेल, सॅमसनला तुम्ही चान्सेस द्या.
त्याचा ओडीआय मध्ये परफॉर्मन्स चांगला आहे, चांगला आहे.
ओडीआय मध्ये त्यानं परफॉर्मन्स दिलेला आहे. आणि जर तो 3 मॅच फेल जात असेल तरी काही हरकत नाही, कारण त्याचा जो एक काय असतं माहितीये का, एक प्लॅटफॉर्म सेट व्हायला आहे ना करिअरमध्ये, तुला थोडा टाइम द्यावा लागतो.
टाइम लागतो.
आणि मला वाटते केएल आणि Iyer champions trophy final imagine करा, जिथं आपल्याला 280-300 रना करायच्यात, त्या ह्या दोघांना मी इमॅजिनच करू शकत नाही की हे 50च्या वर रन मारू शकतात विनिंग कॉजमध्ये.
त्यापेक्षा एक मोठा प्रश्न विनिंग कॉजमध्ये.
विनिंग कॉजमध्ये. हा.
आणि हे शक्यच नाही रे. आता तुम्ही इथं ओपन अप झालात, तुम्ही हे दाखवून दिले की ड्राय पिचेस आणि टर्निंग पिचेस आमचे वाबाळे निघतात. मग तिकडे 100% लाहोरला तर ती करू शकत नाहीत. कराची ड्राय आहे, ह्युमिड वातावरण आहे. कराची पिच नाही, कराची सॉरी, तिथे तर खेळणारच नाही आपण.
इव्हन आमचे क्रिक केजी जॉन्सचे जे हे आहेत ना, मग काय म्हणायचे सल्लागार, त्यांनी बी आम्हाला सांगितलं की, म्हणजे SK नावाचे सल्लागार आहेत आमचे, ते म्हणले की श्रीलंकेत मे बी मॅचेस होऊ शकतात चॅम्पियन्स ट्रॉफीच्या.
ॲडमिन सल्लागार. नाही, नाही, नाही.
सो इंडियाच्या
हे आजचा परफॉर्मन्स बघ, बीसीसीआय नाही करत आताच्या हे बघून, पिचेस बघून. आणि विषय काय, दिस इज विराटच्या फॉर्म बद्दल थोडं बोललं पाहिजे against left arm spinner. तो आदिल रशीद असू दे, leg sorry, left arm spinner म्हणतो मी.
लेफ्टा म्हणलास का लेगीज लेगीज
जे आदिल रशीद आहे, झॅम्पा आहे, तो तबरेज आहे. <chuckles>
थोडं त्यानं रिइन्व्हेंट करायचं बघितलं IPL मध्ये स्लॉग स्वीपनं, पण ज्या कॅलिबरचा तो स्पिन प्लेअर होता आशिष 2019च्या आधी, पोस्ट कोविड त्याचा स्पिन मला नाही त्याचा.
मला नाही वाटत. माझं म्हणणं एकच आहे बघ, अडॉप्ट करा तुम्ही नवीन नवीन गोष्टी.
अडॉप्ट करा, अडॉप्ट करा.
Lap sweep, reverse sweep, step out, काहीतरी काहीतरी वेगळं करा. तुमची जी टेक्निक होती आधीची ती ती 6 रन देईल तुम्हाला ओव्हरमध्ये, पण 10 नाही देणार. काहीतरी वेगळं करून.
आणि जर हाच अप्रोच कंटिन्यू होत असेल ना, तर मला वाटतं इंडियन क्रिकेट मूव नाही झालं 2013 नंतर.
नाही, आता हे बघ, ही आता ह्यानंतर किती 4 ODI फक्त राहिल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी. आता मला मला वाटतं की विजय हजारे ट्रॉफीला गंभीरनं सगळ्याला खेळायला लावलं पाहिजे वाटलं मला. <chuckles> सगळ्यांना आणि
विजय हजारेला खेळायला लावणार आहे गंभीर, कन्सिडरिंग ईशान किशनला सिलेक्टर्सने चान्स दिलाय.
सो I expect की others will also follow. Even Iyer सुद्धा नाव बघशील तू.
क्या बात. मुंबईकडनं खेळताना. <chuckles> हं.
हो. नाही, यांना दाखवून दिलं पाहिजे थोडी लायकी. गंभीरांना, आगरकरनं, त्याशिवाय पर्याय नाही.
हं.
कारण तुला जर ट्रॉफी जिंकायची असेल, तर थोडे हार्श डिसिजन घ्यावे लागतील आणि कन्सिडरिंग ही मिडल ऑर्डर मी इमॅजिन करू शकत नाही.
घेतलेच पाहिजे तो हार्श डिसिजन.
T20 मध्ये थोडं 19-20 चा फरक असतोय.
असतोच.
तुम्ही हां, ते आपलं चाललं वर्ल्ड कपला.
पण ह्या ह्या ह्याच्यामध्ये ODI फॉर्मॅटमध्ये ही टीम आता तुम्ही हार्डली किती चेंजेस करणार आहे करून-करून?
ODI मध्ये नाही चालू शकत आशिष.
तुमचा नंबर 1 ऑलराउंडर हार्दिक तो येणार दुबेच्या जागी.
बरोबर.
तुमचे हे कोण आहे सुंदरच्या जागी तुम्ही कोणाला घेणार? जर फास्ट पिचेस असल्या शमी येणार, बुमराह येणार तुमचा सिराजच्या जागी आणि अर्शदीप तर काय ODI मध्ये मला तर एवढा लिथल वाटतच नाही आता.
हो.
T20 he is okay. पण I think 10 ओव्हरचा त्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. कारण 10 ओव्हर तुला पॅच, पॅच, पॅच मध्ये टाकावं लागतात ना ODI.
पण ठीक आहे रे, त्यानं जेवढं परफॉर्म केलंय रिसेंट टुर्नामेंट्समध्ये मी त्याला पण हां, तू बरोबर बोललास.
नाही, मी ट्रोल करना त्याला. पण माझं असं म्हणणं आहे की इंडियन हां.
ODI साठी थोडा फिट नाहीये तो.
आणि दोन्ही साइडला स्विंग मला नाही दिसला त्याचा बॉलमध्ये. म्हणजे जसं सिराज करतो.
तेच येणार आहे की ऑप्शन नाही आशिष आता लेफ्ट आर्म.
हं.
खलील अहमदला चान्स दिले, तो एवढा काय परफॉर्म करणार.
हां, मला वाटतं नाही, नाही खलील अहमद थोडं थोडं बॅक केलं पाहिजे. कारण आहे रे तो दिल्लीकडनं बॉलिंग चांगली केली त्यानं. I think world कपलाच थोडं मला हे वाटलेलं की का नाही सिलेक्ट झाला तो.
बघूया. पण एक तर गोष्ट फिक्स झाली आहे की शिवम दुबे तर वाईट नाही परफॉर्म केला, पण मी हार्दिक तर परमनंट चॉईस असं वाटायला लागले ODI मध्ये.
Let's see. Choice असणार आहे. नंबर 1 ऑलराउंडर.
आणि जडेजानं घोडे पळवावे नुसतं मैदानामध्ये त्याच्या.
<chuckles> Bapu is rocking here.
अक्षरनं भाई, hats off to Axar actually.
<chuckles>
Incredible fitness, incredible consistency आणि बॅटिंगमध्ये भाई त्यानं जेव्हा टीमला गरज आहे.
आणि सिमेंट केलं ते. प्लेस त्यानं सिमेंट केला.
लय जणांनी विसरले असतील फायनलची त्याची इनिंग त्याच्या त्या <chuckles> 20 रनाच्या ओव्हरमुळे.
हं. हं.
पण जर ती ओव्हर नसती तेवढी गेली तर I think अक्षरच man of the match होता फायनलचा. सो ब्रिलियंट फ्रॉम अक्षर.
बरोबर. Let's see after हं.
आणि ह्याच्यापेक्षा जास्त मी काय मागू शकत नाही त्याच्याकडनं.
ह्या पुढच्या ODI नंतर भेटूया. एक सविस्तर मोठा व्हिडिओ बनवूया आपण की what's going ahead with this series. म्हणजे यातून काय येईल टीम इंडिया.
आणि फ्युचर टूर्स काय येत आहेत त्या अराउंड स्क्वॉड काय बनू शकतं चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी हे बघूया.
बनवू शकते. हं.
चालेल, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमच्या कमेंट शेअर करा. SK भाई तुमचे कमेंट्स येत राहू द्या, तुमच्या कमेंट्सला आम्ही रिप्लाय देत देऊ.
हं, हं.
आणि thank you very much for joining.
Thank you all.
Bye bye.
Bye.